प्राईम टाइम बुलेटिनची सुरुवात नेहमीप्रमाणे अत्यंत महत्त्वाच्या बातमीपासून. आज जी आपली न्यूज ऑफ the day आहे सिंधुदुर्गातल्या रणधुमाळीची. मतदानाला फक्त दोनच दिवस उरले असताना दीपक केसरकर, राष्ट्रवादीचे आमदार दीपक केसरकर यांनी नारायण राणेंच्या विरोधात सिंधुदुर्गात जोरदार प्रचार चालू केलाय. त्यामुळे राणे पिता पुत्र अडचणीत आलेत का, काय घडले दिवसभर, बघणार आहोत बुलेटिनच्या सुरुवातीला. सिंधुदुर्ग मतदारसंघात राष्ट्रवादीकडून सुरू झालेला नारायण राणे विरोधातला एल्गार नारायण राणेंचे चिरंजीव आणि काँग्रेसचे उमेदवार निलेश राणे यांना आता थेट धोक्याची सूचना देऊ लागलाय. राष्ट्रवादीचे राजीनामा दिलेले आमदार दीपक केसरकर यांनी सावंतवाडीत गेलेल्या मेळा घेतलेल्या मेळाव्याला हजर असलेले शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी पदाधिकाऱ्यांनी राणेंना या निवडणुकीत धडा शिकवण्याची शपथ आज घेतली आणि घड्याळाची मतं धनुष्यबाणाला देण्याचा चंग बांधला. त्यामुळे नारायण राणेंच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. शरद पवारांनी सावंतवाडीत सभा घेऊनही या सभेला उपस्थित नसलेले राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आज केसरकरांच्या मेळाव्याला कार्यकर्त्यांसह हजर होते.
तर दुसरीकडे उद्या सिंधुदुर्गात मनोहर पर्रीकर, रामदास कदम आणि विनायक मेटे यांच्या सभा होत आहेत. भाजप शिवसेनेच्या गोटात केसरकरांच्या या नव्या भूमिकेमुळे आनंदाचं वातावरण पसरलंय.
त्या नरकासुराचा वध केल्याशिवाय लक्ष्मी त्या घरात प्रवेशच करत नाही. म्हणून आधी नरकासुराचा वध करायला लागतो, त्या ठिकाणी आपण कार्य पोहोचवते आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन करतो, बरोबर आहे ना? म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नरकासुराचा वध झाल्याशिवाय लक्ष्मीची पावलं या सिंधुदुर्गात होणार नाही. तो वध तो वध हा तुम्हाला मतपेटीतूनच करायला लागेल. कुठलं शस्त्र वापरायचं? देवाने सुदर्शन चक्र वापरायचं की जो त्रिशूळ वापरायचा जो महिषासूर मर्दिनीने वापरलेला होता, की रामाने वापरलेला धनुष्यबाण वापरायचा, हा निर्णय तुमचा तुम्ही घ्यायचा. तो काय मी उघडपणे तुम्हाला सांगणार नाही. काय वापरणार तुम्ही?
सिंधुदुर्ग जिल्ह्यात नारायण राणे रूपी नरकासुराचा वध केला पाहिजे, त्यांना धडा शिकवला पाहिजे असं थेट आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दीपक केसरकर यांनी केलंय. केसरकर यांनी राणेंच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेत त्यांना लोकांनी धडा शिकवावा असं म्हटलंय. आयबीएन लोकमतला खास मुलाखत देऊन केसरकर यांनी आपल्या भावना व्यक्त केला. बघा दिनेश केळुसकर यांना दिलेली त्यांनी दिलेली ही मुलाखत.
लोकांनी बघितलं पाहिजे की सेकंड विनिंग कॅन्डिडेट कोण आहे. आज तुम्ही टी व्हीवर सगळं दाखवता, कोण दुसरा विनिंग कॅन्डिडेट आहे सगळ्यांना माहिती आहे. मग जर आपण तिसऱ्या माणसाला मतदान केलं तर ते मतदान फुकट जाणार आहे. त्यामुळे आम्हीच आमच्या तोंडाने का सांगावं की कोणाला, लोकांना माहिती आहे की त्या ठिकाणी राक्षसाचा नाश करत असताना त्रिशूळाचा वापर हा महिषासूर मर्दिनीने केला, सुदर्शन चक्राचा वापर हा श्रीकृष्णाने केला आणि रावणाला मारताना धनुष्यबाणाचा रामाने वापर केला.
बरोबर. पण तुम्हाला काहीतरी काहीतरी भूमिका पण तुम्हाला काहीतरी भूमिका घ्यावी लागेल ना की लोकांना मती
काय वापरायचं लोकांनी ठरवावं. हो, लोकांना माहिती आहे, लोकांना माहिती आहे समोर कोण आहे, समोर महिषासूर आहे, नरकासूर आहे की रावण आहे.
पण तुम्ही तटस्थ म्हणजे
जे वाटतं लोकांनी ते त्याप्रमाणे ते आयुध वापरावं ना. मी हे सांगितलं पाहिजे का? आता त्यातलं कुठलं आयुध तुम्हाला उपलब्ध आहे ते तुम्ही वापरा. मी मी काय म्हणतो की शेवटी रावण, नरकासूर, महिषासूर कोणाचा तरी त्या वृत्तीचा पराभव झाला. बघा, राणेंशी माझं अजिबात वैर नाही. मी अनेक वेळा हे सांगितलंय, राणेंच्या मुलाशी माझं वैर आहे का, राणेंशी आहे का, माझं पर्सनल कधी भांडण झालंय? अजिबात नाही. स्टाईल ऑफ फंक्शनिंग फक्त. तुम्ही शांतता आणा तर तुम्ही नेते होऊ शकला असता. आज कोकणाचे नेते व्हायला दुसरं कोणी मनुष्य नव्हतं. आज तुम्ही ज्या पद्धतीने गेला चुकीचं, आमच्या भास्करांचं ऑफिस फोडलं, काय गरज आहे भास्करांचं ऑफिस? उदय सामंतांच्या ऑफिसवर हल्ला झाला असतं. भले आज हे सगळे लोक त्यांचा हे करतायत, पण आम्ही हे विसरायचं का? मी सुरेश दवेंच्या पाठीमागे पाठवलेले हे ते गुंड विसरायचे का? ते मी ज्या वेळेला शिवराम दवेंच्या मिसेसना वहिनी म्हणून हाक मारतो, तर वहिनीची झालेली मारहाण मी विसरायची का? मी तुम्हाला हल्लीच सांगतो, आता निवडणूक चालू आहे ना, आता एका पदाधिकाऱ्याला फोन आलेला होता की पूर्वी जे घडलं सिंधुदुर्गामध्ये ते पुन्हा एकदा घडेल. ह्याचा अर्थ काय? पूर्वी काय घडलं? निवडणुकीनंतर श्रीधर नाईक झालं ना, तुम्हाला आणि श्रीधर नाईक करायचे आहेत का या ठिकाणी? अजूनही बोलण्याची जर गुर्मी गेलेली नसेल तर ती गुर्मी कुठेतरी लोकांनी उतरवली पाहिजे. दीपक केसरकर नाही उतरवू शकत. तुमच्या मनातला देव जागृत करा आणि तुम्ही सांगा. मी बघा, मी सगळ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही, वेळ किती आहे एका दिवसामध्ये दीपक केसरकर पोहोचू शकतात काय सगळीकडे?
एक दिवस
मी नाही, परंतु माझे सहकारी आहेत. मग मालवणमध्ये असतील, नितीन वाळके असतील, कुडाळमध्ये असतील, प्रत्येक ठिकाणी बाळभिसे कणकवलीमध्ये आहेत. आज बाळभिसेंना काय गरज होती सांगा आपलं पद सोडायची? अहो, त्यांचा राजकीय हत्या झालेली आहे ना त्यांच्या सत्यविजयची. साहेबांची काय इच्छा होती की हा राष्ट्रवादीचा धर्म हा पाळला गेला, म्हणजे आघाडीचा धर्म पाळला गेला पाहिजे.
पाळला.
ते शेवटी भारताचे नेते, ते शेवटी महाराष्ट्राचे नेते, त्यांना त्यांना पॉलिटिकल कंपल्शन्स आहेत, मी त्यांना दोष देणार नाही.
बरोबर.
बघा, शेवटी आपली निष्ठा असायला लागते, आपल्या नेत्याकडे आपली निष्ठा असायला लागते. आणि मी
पण पण पॉलिटिकल कंपल्शनच्या पोटी इकडचा सगळा जो तुमचा संघर्ष आहे तो त्याने एका झटक्यात गुंडाळून ठेवला, याची खंत नाही का तुम्हाला वाटत?
असं हे बघा, हे आपण असं शेवटी असं असतं की अनेक निर्णय हे राजकीय नेते घेत असतात. मी तुम्हाला अगदी मोकळेपणाने मला आज तुम्हाला सांगायचं आहे की कदाचित या निवडणुकीमध्ये मी एका चांगल्या पक्षाचा उमेदवार सुद्धा असलो असतो. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की अशा तऱ्हेचा ज्यावेळेला टोकाचा संघर्ष होतो त्यावेळेला तो दुसऱ्या कशाचाच लोक विचार करत नाही. मी एक एकमेव असा कार्यकर्ता आहे की ज्यांनी म्हटलं की मी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत काम केलेलं आहे, त्यांनी मला परवानगी दिली तरच मी संघ आहे त्या ठिकाणी.
तुम्ही निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती.
इच्छा होती, मी आज उमेदवार असू शकलो असतो, केवळ पवार साहेबांच्या शब्दासाठी मी ते तिकीट स्वीकारलं नाही.
या सगळ्या दरम्यान दीपक केसरकर यांनी आज घेतलेला मेळावा हा राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचा नसून